डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारतीय राज्यघटनेचे घटनाकर्ते, चवदार तळ्याचा सत्याग्रह करणारे, मुत्सद्दी जिद्दी योद्धे, संगीतात रस असणारे, समाज जागृती करणारे, अस्पृश्यांचा उद्धार करणारे भीमराव म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर हे कुणाला ठाऊक नाहीत?
घेई दलितांचा कैवार, बुद्धी त्यांची होती प्रखर, राज्यघटनेचे शिल्पकार आणि ज्ञानाचा सागर, असे होऊन गेले भीमराव आंबेडकर. जी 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 जी. असे होऊन गेले भीमराव आंबेडकर. जी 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 जी.
बरं का बालमित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली मध्य भारतातल्या महू या गावी झाला. खरं तर त्यांचं मूळ नाव भीमराव सकपाळ. भीमराव कायम राहिलं, पण सकपाळ हे आडनाव बदललं. ते बदललं त्यांच्या आंबवडेकर गुरुजींनी, म्हणून झाले बाबासाहेब आंबेडकर. त्यांच्या वडिलांचं नाव रामजी सकपाळ आणि आईचं भीमाबाई. भीमराव दिसायला अगदी आईसारखाच होता. त्याला सगळेजण भिवा म्हणत. शरीर प्रकृतीनं अगदी ठणठणीत, बुद्धीनं तीक्ष्ण आणि तरतरीत असा भिवा होता. भिवाच्या जन्मापूर्वी रामजींना एका बैराग्यानं सांगितलं होतं की आता तुमच्या पोटी जो मुलगा येईल ना, तो तुमच्या कुळाचं आणि घराण्याचं नाव अजरामर करील. आणि बालमित्रांनो, खरोखरच तसंच घडलं. आपण पाहतच आहोत, भिवा हे चौदावं अपत्य होतं, म्हणजे चौदावं रत्नच जणू. रामजींनी आपल्या मुलांच्या शिक्षणाकडे अगदी चांगलंच लक्ष पुरवलं. निरनिराळ्या संतांचे अभंग, गाणी, कबीराचे दोहे हे सगळं रामजी आपल्या मुलांकडून रोज म्हणवून घेत. रामायण, महाभारत अशासारख्या उत्कृष्ट ग्रंथातल्या उत्तमोत्तम गोष्टी सांगत. चांगले उतारे वाचून घेत. त्यामुळे भीमाला लहानपणापासून वाचनाची आणि पाठांतराची गोडी लागली. चांगल्या निवडक साहित्याशी त्याची ओळख झाली आणि त्याचबरोबर शुद्ध वाणी, तल्लख स्मरण, स्वच्छ शब्दोच्चार अशा उत्तम गोष्टींचा त्याला अगदी सहज लाभ झाला. या घरच्या शिक्षणाचा त्याच्या व्यक्तिमत्वाला चांगलाच आधार मिळाला आणि पुढे त्याला त्याचा फार फायदा झाला. भीमाची बुद्धी प्रखर, सतेज आणि तरतरीत होती. शाळेत शिक्षकांनी काय किंवा घरात वडिलांनी काय, एखादा विषय सांगितला की तो चटकन आत्मसात करीत असे. एखाद्या गोष्टीचं मर्म तो अगदी पटकन ग्रहण करीत असे. भीमा लहानपणी अगदी तुमच्यासारखा हूड होता. खेळांची त्याला खूप आवड होती.
सोबत्यांशी त्याचे खेळ नेहमी रंगलेले असायचे. <laughs> आणि तो खोड्याही करायचा बरं का. खोड्यातून भांडणं निर्माण व्हायचीच, पण लहानपणची भांडणं ही चटकन विसरायची असतात हेही भीमाला ठाऊक होतं. त्याचे सोबती मित्र त्याच्या अगदी भोवती भोवती असायचे. भीमाच्या स्वभावात जिद्द होती. तसा तो वाकणारा मोडणारा नव्हता, कणखर होता. या जिद्दीनंच मोठेपणी भीमराव शिकले, मोठे झाले, समाज क्रांतिकारक ठरले. या क्रांतिकारक जिद्दीचं बीजही अगदी बालवयातच भीमाच्या मनोभूमीत होतं. भीम मुळात निर्मळ आणि अगदी निरागस मनाचा होता. हळूहळू त्याच्या लक्षात येऊ लागलं होतं की इतर मुलांच्या बरोबरीनं आपल्याला वागणूक मिळत नाही आणि त्याची दुःखद जाणीव त्याला निरनिराळ्या प्रसंगातून होऊ लागलेली होती. एकदा भीमा आपल्या आईबरोबर कापड आणण्यासाठी बाजारात गेला होता. त्यावेळेला त्यानं पाहिलं की कापड दुकानदार आपल्या आईपुढे कापड लांबूनच टाकतोय, तिचा विटाळ होणार नाही याची काळजी घेतोय. दुसऱ्या गिऱ्हाईकांशी मात्र तो मोकळेपणानं बोलत होता, त्यांना कापड दाखवत होता. लहानग्या भीमाला ही गोष्ट त्याच वेळी खटकली. त्याच्या लहानग्या मनावर दुःखाचा ओरखडा उठला. आपल्याला असं का वागवण्यात येतं, हीन का समजण्यात येतं? तो अस्वस्थ होऊ लागला. एकदा उन्हाळ्याच्या दिवसात प्रवास करत असताना त्याला तहान लागली. तेव्हा टोल नाक्यावर त्याला कुणीही पाणी प्यायला दिलं नाही. उलट साचलेल्या पाण्याकडे बोट दाखवून ते घाण पाणी प्यायला सांगितलं गेलं. एकदा वर्गात शिक्षकांनी त्याला प्रश्न विचारला. भीमाला फळ्यावर उत्तर लिहायला सांगितलं. भीमा खडू घेऊन चालला असताना मुलं ओरडायला लागली, अरे थांब थांब शिवशील, आमचे खायचे डबे पलीकडे ठेवलेले आहेत. भीमा नाराज झाला. आपला काय अपराध म्हणून ही घृणास्पद वागणूक आपल्याला सगळ्यांकडून सहन करावी लागते हे त्याच्या बालमनाला कळेना. त्याच्या मनात काहूर माजलं. पावलो पावली येणाऱ्या अशा कटू अनुभवातून भीमाच्या मनाला वेदना तर झाल्याच, पण अस्पृश्यांना माणूस म्हणूनही वागवलं जात नाही याची तीव्र जाणीव त्याला झाली. रखरखीत वाळवंटात हिरवळही त्याला भेटली होती, ती म्हणजे पेंडसे आणि आंबवडेकर गुरुजी. एकदा काय झालं, खूप जोराचा पाऊस पडत होता. त्याचा मित्र म्हणाला, भीमा खूप पाऊस पडतोय, आज शाळेत जाऊ नकोस, भिजशील. पण भीमा म्हणाला, भिजलो तर भिजलो, मी तर जाणारच. भर पावसात भीमा शाळेत पोहोचला. पेंडसे गुरुजींनी भीमाला चिंब भिजलेला पाहून विचारलं, भीमा अरे भिजत का आलास? भीमानं उत्तर दिलं, घरी छत्री एकच होती, ती भावाला दिली. पेंडसेंनी एका मुलाबरोबर त्याला घरी पाठवलं आणि कपडे बदलायला सांगितलं. हा भीमा किंवा भिवा म्हणजेच आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
त्यांचं संपूर्ण बालजीवन, त्यांनी दाखवलेली धैर्यशील वृत्ती आणि प्रवाहाविरुद्ध पोहायची जिद्द हे गुण बालमित्रांनो आपण त्यांच्यापासून घ्यायलाच हवेत.